नमस्कार मित्रांनो, एक मैदान होते. मैदान आढावा घेण्यासाठी मी आलो चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. पूर्ण मैदानाचे नियोजन समिती आहे आणि अनेक लोक आहेत तिथं ज्यांच्यामुळं मैदान होत असतं. तर चोराड्याचं मैदान होते. मैदान घेण्यामागे हेतू काय दादा?
नमस्कार. मैदान घेण्याचा हेतू नवनाथ पिसाळ व अनया विजय पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आपण कमीत कमी एक तीन चार वर्ष झाले घेतो या.
बरं. आणि तुम्ही स्वतः बैलगाडी मालक आहे?
हो, आपण स्वतः बैलगाडी मालक आहे.
हां. किती बैल आहेत?
आपल्यापाशी बैल आता चार आहे ती.
हां, बरं. आता मग बैलगाडी मालक असलं की ते प्रत्येकाला वाटतं की चला मैदान घ्यावं आणि बैलांना प्लॅटफॉर्म द्यावा. बरं, आता मैदान घेत आहे तर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप आहे, पहिलं बक्षीस आहे आपलं जे कायमस्वरूपीचं आमचं जे ब्रँड्स आहे, जे पंधरा पंचावन्न जो ब्रँड आहे त्या हिशोबानंच एक हजार एक लाख एक हजार पाचशे पंचावन्न हे पहिलं बक्षीस आहे.
हम्म. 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 हम्म.
दुसरं एकाहत्तर हजार पाचशे पंचावन्न, तिसरं एकावन्न हजार पाचशे पंचावन्न, एकतीस पाचशे पंचावन्न, एकवीस पाचशे पंचावन्न, असंच अकरा पाचशे पंचावन्न, दहा पाचशे पंचावन्न.
हम्म. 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 आणि ढाल किंवा तसं हां
हां, ढाल वगैरे आहेत की ढाल प्रत्येक गड बैलगाड्या मालकांना ढाल वगैरे पण आपण दिलेले आहे.
हां
आणि जो सेमी वगैरे दोन नंबर उतरणार आहे गाडी त्यांचा वेगळा आपण त्यांचाही विचार केलेला आहे आपण.
हां हां बरं, त्यांना काय दिलं जाईल?
त्यांना कसं आहे, त्यांना आपण एक दोन दोन हजार रुपये निदान ड्रायव्हरांचे जरी पैसे किंवा गाडी भाडं जरी भेटलं तरी माणूस खुश होतो आणि ढाल वगैरे आपण त्यांना देणार आहे.
हम्म. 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 प्रवेश फी किती असणार आहे?
आपलं प्रवेश फी आहे एकच हजार रुपये.
बरं. सगळ्यात महत्त्वाचं बैलगाडी मालक आणि चालक आहेत ह्यांच्या दृष्टीनं फाटी कशी आहे? तर माझ्याबरोबर एक बैलगाडी मालक आहेत, ठिकठिकाणी आपली बैलं घेऊन प पळायला जात असतात. कुठली बैल आहेत, बैलाचे नाव काय तुमच्या?
नंद्या पंधरा पंचावन्न.
बरं, आता मला बसून सांगा, कारण कसं आहे कटनाचं रान आहे बघा, तुम्ही बघू शकता कटनाचं.
रान कटनाचं आहे, नऊशे फूट अंतर आहे, चौदा फूट रुंदी आहे.
हम्म. हम्म. हां हां.
खा खाली एक दहा पंधरा गट जर एकदम गेलं तरी अडचण राहायला काय नाही.
हम्म. हम्म.
पुढं जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतर आहे, काही सुद्धा अडचण नाही.
हम्म,
खडा होता तेवढा सगळा झाडू मारून आपण काढून टाकलेला आहे.
हम्म. बरं. अं, लांबी किती राहते? नऊ नऊशे फूट आणि आतून चौदा फूट पटे.
नऊशे फूट आत आत चौदा फूट आहे.
अजून काय काय प्र प्रश्न आहेत ते विचारूया. आता सगळ्यात महत्त्वाचं की बैलगाडी मालकाच्या दृष्टीनं पळणं महत्त्वाचं आहे, तेवढं सुरक्षितता महत्त्वाची आहे. तर त्याच्यानुसार उपाययोजना केलीत का? म्हणजे ॲम्ब्युलन्स असेल किंवा काय तसं संपूर्ण
आंबु ॲम्ब्युलन्सची सगळी सगळी सोय केली आहे.
पाण्याची सोय असेल.
पाण्याची सोय आहे आपले.
कोण उशीर नाही, आज संध्याकाळी आले तरी बैलाची सोय केली आम्ही इथं राहण्याची, बैल खान खाण्यापिण्याची पण सोय करतो आहे आम्ही, आले तर बैलगाडी मालक.
हां, खाण्यात चाऱ्याचे. हम्म. कारण काय आहे, बैलगाडा क्षेत्र मोठं आहे, ते महाराष्ट्रभरातून बैल येत असतात, म्हणून अ, जर एखादा लांबून आला बैलगाडी मालक तर त्याची खाण्याची आणि राहण्याची बैलांची सोय केलेली आहे.
हो केली, को इथं शेटच्या घरी पण केली आहे आणि आपलं हॉटेल आहे तिथं पण सोय केली आहे त्यांची राहायची, जेवण खाणं सगळं आहे तिथं.
हां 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 बरं. आता ह्यांनी सांगितलं की पुढं थांबायचा काय, पाठीमागे थांबायचा काय. आता तो तुम्ही मला सांगा, इथं अडथळाजन्य स्थिती आहे का? विहीर आहे, बांध आहे किंवा काय अ- अजून अपघात होईल अशी काय शक्यता स्थिती आहे का इथं काय?
नाही तसलं काय सुद्धा नाही.
तसे काही तिथे नाहीत.
हम्म,
पुढं भरपूर जागा आहे आणि इथं आता ब आता भरपूर अड्डे झाले, त्यामुळे ही फाटी सगळ्यांना माहीत पण नाही.
हम्म.
जशी नामांकित फाटी आहे चोराडचं, महाराष्ट्रात नाव बनायचं चोराड चोराडच्या फाटीचं.
हम्म. हम्म. बरं. आता बैलगाड्याच्या जे मालक आहेत त्यांच्या दृष्टीने पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अकाली पाऊस येण्याचं प्रमाण वाढले, तर कसं सांगाल पाऊस आला अचानक तर?
अं, जी त्यावेळची जी स्थिती असणार आहे मैदानात त्यावेळेस आपण तो निर्णय घेणार आहे आणि आपली त्यातली त्यात आपल्या परमिशन ती दोन दिवसाची आपण तेवढ्यासाठी काढलेली आहे.
हम्म. बर.
आपल्या ह्या चोराड फाटीचा असं एक वैशिष्ट्य आहे की ज्या दिवशी मैदान असते त्या दिवशी आमच्या गावात पाऊस पडतो, आजूबाजूला सगळीकडे पडतो, पण इथं पाऊस पडत नाही.
हम्म. हम्म. नंदींचा आशीर्वाद.
हां, नंदींचा आशीर्वाद असल्यामुळं तो एक आम्हाला एक लक म्हणून एक चांगलं लाभलेलं आहे.
हम्म. बर. आणि अजून एक अ, प्रश्नाचं उत्तर द्या की कसं आहे, कशा पद्धतीनं नाव नोंदणी लॉट्स कसं असणार आहेत?
अ, आता आपल्याकडं सकाळी जेव्हा गणेश तांबे आलेले तेव्हा आपण वीस पंधरा वीस चिठ्ठ्या आपल्याला नोंद होत्या आणि ते काय आपण असं बाबा समजा शंभर आहे ते आणि आपण वीस सांगितले असं काही विषय नसतो आहे आपल्याला, ते खोटं बोलायचं आपल्याला जमतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या आता एक पस्तीस ते चाळीस चिठ्ठ्या झालेल्या आहेत, संध्याकाळपर्यंत एक दीडशे ते पावणे दोनशे चिठ्ठी होईल.
हम्म.
त्यामुळं आपण काय करणार आहे, सकाळ मैदानातच लॉट हे काढणार आहे.
काढणार आणि नाव नोंदणी मैदाना दिवशी घेणार का?
हो, मैदानात घेणार आहे. म्हणजे कसं घेणार आहे की एक आपण एवढं मैदान घेतलंय तर त्या मैदानाला एक शोभा तरी यावी, आलं देणार.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपल्याला फायनल तर घ्यायचंच आहे, पण मैदान हे भरल्यागत वाटावं त्या दृष्टिकोनात आपण ती नोंदणी घेणार आहे.
बरोबर. हम्म. बरं. आता निकाल किंवा लॉबी टचच्या जे सगळ्या गोष्टी आहेत त्या कशा असणार आहेत?
लॉबी टच काय शासनाच्या नियमानुसार जर हा अखिल भारतीय बैलगाडा जर फाटी चेंज झाली तर लॉबी टच आहे.
अखिल भारतीय संघटना. हम्म.
जर फाटीतून जर बैल तिथून वर गेला तर निकाल आहे.
न- आणि सीमारेषेवरचा निकाल कसा असणार?
ते काय पुढचं जो आहे पुढे येईल त्याच्यावरती निकाल राहील.
हां. बरं. अजून गटाला गाडी सामान उतरली तर
त्याला समान चाल दिली जाईल तर नाही, मग ते दोघांचं समन्वय करावं लागेल त्यांना.
आणि सीमेला उतरली तर? बरं. आता आपण ही सगळी अ, चर्चा केली. मला जाता जाता ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, ज्यांच्या परिवारातील सदस्य आहेत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मैदान भरलं जात आहे, बापू बैलगाडी मालकानं का काय यावं ह्या मैदानात, काय सांगाल?
मैदान आपण रास्तीर घेतो, पण कुठला आपला बछेला बाजी तसलं काय नसतं.
हम्म.
आपण एक बैलगाडी मालक आहे, या हिशोबानं आपण बी बाहेर जातो, या हिशोबानं यावं.
हम्म. हम्म. बर, मैदान होतंय उद्या.
हो, उद्या भव्य दिव्य असं ओपनचं महासंग्राम चोराडे गावात.
हं.
अं, ह्या फाटीला दुसरं ओपनचं मैदान होते. बाकीचे आजचं झालं, दुसऱ्याचं झालं, पण ओपनचं हे दुसरं मैदान आहे.
हां, बरं, आता काय काय नवीन बैलगाडी मालक येतात, ह्यांच्यासाठी सांगा, कुठं आहे चोराडे नक्की, कुठं कसं यायचं चोराड्यात?
चोराड्यात अं, कसं आहे, हा आमचा अं, जीवाभावाचा सकार आहे, बुलढाण्याचा आहे, पण आमच्या बैलांचा सगळा जो संगोपन आहे तो हाच करतो.
हां, हं. कसं यायचं चोराड्यात ते सांगा.
अं, चोराड फाटी सगळ्यांना आता माहीतच झालेलं आहे, पण जो लांब आता पेडगावचा जवळ मैदान आलेलं आहे, त्यामुळे पहिरे सगळ्यांचे कशी गाडी पळते हे बघायचं आहे. ते कसं आहे, जर वडूजवरून आलं तर पुसावळी मार्गे चोराडात येऊन अं, शेनोरी रोडला भिवाना स्टेडियम म्हणून ह्या फाटीचं नाव आहे, त्या अ, ठिकाणी येऊ शकता.
हं. हं.
विट्याहून आलं तरी चोराड फाट्याला येऊन गावातून शेनोरी रोडला भिवाना स्टेडियमला तुम्ही येऊ शकताय. कराडवरून आला तरी चोराडे फाटा, तुम्ही कुठूनही जरी आला तरी चोराडे फाट्याला हे यावंच लागतं आणि तिथूनच तुम्हाला आत एंट्री आहे.
हं. हं.
आणि फाटीला गावातून याला एकच एंट्री आहे, इकडून शेनवडी मार्गे आला मायणीवरून तर मायणीकडून डायरेक्ट तुम्ही निमसोड मार्गे इथं येऊ शकताय डायरेक्ट फाटीला.
हं. बघा मित्रांनो, मैदान होते उद्या, ओपनचं मैदान होतंय आणि सगळे आपण रूपरेषा बघितली. तर अ, जास्तीत जास्त बैलगाडी मालकानं येऊन ह्या मैदानाची शोभा वाढवावी. मैदान होते उद्या कुठं? अ, मैदान होते चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. धन्यवाद.